ठाकरेंच्या आमदारांना शिंदेंचा व्हीप पाळावा लागणार, राज्यसभा निवडणुकीत मोठा खेळ होणार. लोकसभेच्या निवडणुकांना अवघे काही महिने उरलेत, पण आता लोकसभेच्या आधी महाविकास आघाडी आणि महायुतीची कसोटी लागणार आहे. महाराष्ट्रातील राज्यसभेच्या निवडणुकांसाठी निवडणुका जाहीर झाल्यात. सत्तावीस फेब्रुवारीला सहा जागांसाठी निवडणूक होणार आहे. आता या निवडणुकीत कोणाचे उमेदवार विजय होतील हे निकालानंतर कळेलच. पण या निवडणुकीत ठाकरेंच्या आमदारांची अडचण होणार का? ठाकरेंच्या आमदारांना शिंदेंना व्हीप लागू होणार आहे का? असं अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. हेच सगळं समजावून घेऊयात. लोकसभेच्या आधी महाराष्ट्रात एक महत्त्वाची निवडणूक येऊ घातली आहे. महाराष्ट्रातील राज्यसभेचे सहा खासदारांचा कार्यकाळ संपतोय. या जागांसाठी आता सत्तावीस जूनला निवडणूक होणार आहे. यामध्ये शिवसेनेचे ठाकरे, अनिल देसाई, राष्ट्रवादीच्या वंदना चव्हाण, काँग्रेसचे कुमार केतकर, भाजपचे नारायण राणे, प्रकाश जावडेकर आणि मुरलीधरन यांची टर्म संपते. या सहा खासदारांची टर्म संपत असल्यानं यांच्या जागांवर आता निवडणूक होणार आहे. तुम्हालाही माहीत असेलच की राज्यसभेच्या निवडणुकीत लोक नाही तर आमदार मतदान करतात. दोन वर्षापूर्वी याच राज्यसभेच्या निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेंनी बंड केलं होतं आणि आमदारांसोबत सुरतला निघून गेले होते. आता पुन्हा राज्यसभेची निवडणूक येऊ घातली आहे. आता आमदारांची संख्या कमी असल्यानं ठाकरेंनी उमेदवार दिल्यास तो निवडून येणं अवघड आहे. दुसरीकडे पवार गटाची देखील अशीच परिस्थिती.